नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दिव्यांग उद्योजकता आत्मनिर्भर कार्यशाळा. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून दिव्यदृष्टी अहिल्यानगर या संस्थेनं दिव्यांग उद्योजकता विकास आत्मनिर्भर कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. ही कार्यशाळा रविवारी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत अहिल्यानगर शहरातील शेतकी निवास आठरे पाटील सभागृहात होणार आहे. लाभार्थ्यांसाठी सकाळी अल्पोपहार आणि दुपारी स्नेहभोजनाची व्यवस्था संस्थेनं केली आहे. सर्व प्रवर्गातील दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती या कार्यशाळेत दिली जाणार आहे. या योजनांचा दिव्यांगांना लाभ मिळवून देण्यासाठी दिव्यदृष्टी ही संस्था प्रयत्नशील आहे. जिल्हा उद्योग केंद्र, अपंग वित्त विकास महामंडळ तसेच सहाय्यक संचालक कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार कार्यालय, lead bank, Central Bank of India, शासनाच्या वरील सर्व विभागातील तज्ज्ञ मार्गदर्शक अधिकारी या कार्यशाळेत दिव्यांगांना मार्गदर्शन करणार आहेत. नावनोंदणी आणि अधिक माहितीसाठी कृष्णा तवले 9850885946 यांच्याशी संपर्क साधावा.